देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण आता त्यांच्यावरच उलटण्यास झाले आहे सुरुवात. एका खासदारासह दोन आमदार करणार भाजपला जय महाराष्ट्र. मराठवाड्यातून सर्वात मोठी बातमी. नेमकी काय आहे अपडेट? देवेंद्र फडणवीस यांना कोणते आमदार खासदार जाऊन लागले सोडायला? मित्रांनो, आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात मोर्चे बांधणी सुरू आहे. प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाचा खूप मोठा वाटा विधानसभेसाठी यावा यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे भाजपाची सर्वात मोठी वाताहत होत असताना दिसते. अजित पवार गट तर पूर्ण नामशेषच होणार, कारण की अजित पवारांचे बहुतांश आमदार शरद पवारांच्या गळा लागलेत. यातच आता मात्र भाजपचा एक खासदार आणि दोन आमदार हे प्रवेश करू लागलेत. काँग्रेसचे अशोक चव्हाण यांच्या जवळचे असणारे भास्करराव खतगावकर हे आता भाजपला सोडणार आहेत. त्यांच्या समवेत ओमप्रकाश पोकर्णा, देगलूर विधानसभेचे आमदार अविनाश घाटे हे देखील सध्या भाजपची साथ सोडत आहेत. त्यामुळे दोन आमदार आणि एक खासदार जाणं भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसची साथ सोडल्यानंतर काही दिवसातच त्यांना राज्यसभेवरती घेतलं होतं, परंतु भास्करराव खतगावकरांना कोणत्याही प्रकारची संधी मिळाली नाही, यामुळे ते नाराज होते. अशामुळे दोन आमदार आणि खासदार सोडून जाण्याने भाजपा मराठवाड्यातून पुरती संपते की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. नांदेड, परभणी आणि यवतमाळ या जिल्ह्यातून प्रत्येकी एक आमदार हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. याचाही धक्का भाजपला आणि शिंदेला न सोसणारा आहे. यामुळे आगामी काळात मराठवाड्याचे चित्र कसे बदलते हे पाहावं लागेल. यावेळी सध्या अशोक चव्हाणांसह बहुतांश नेते पुन्हा परतीच्या मार्गावर असल्याचं सध्या बोललं जातंय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपा संपूर्ण पूर्ण हद्दपारी होईल काय? आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.